तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सो मी त- finlandमध्ये आहे सध्या, हे तुम्हाला माहितीच आहे. तर आज मी ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणचा मी व्हिडिओ बनवणार आहे. तर मी सध्या Vieremäमध्ये राहतो, हा finlandचा नॉर्थ पार्ट आहे. तर साधारणतः दोन हजार ते तीन हजार लोकसंख्या असलेलं हे गाव आहे. तर या संपूर्ण गावाचा मी व्हिडिओ या व्हिडिओ मी बनवणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गावामध्ये काही काही गोष्टी आहेत किंवा जिम असू दे, मार्केट असू दे, परत लायब्ररी असू दे, त्या सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आज टेम्परेचर आहे मायनस पाच डिग्री आणि सध्या मी माझ्या अपार्टमेंटच्या माग समोर उभा आहे आणि मी या अपार्टमेंटमध्ये राहतो. साधारणतः दहा ते पंधरा खोल्या आहेत. असं हे ग्राउंड लेवलचं अपार्टमेंट आहे, असं काही डबल दोन मजली वगैरे नाही आहे. सो चला तर आता मी तुम्हाला बाकीच्या गोष्टी दाखवतो. तर हे आहे फुटबॉल ग्राउंड आहे. आता पूर्णपणे बर्फाने हे झाकलेलं आहे, पण समरमध्ये तुम्हाला पूर्ण ग्राउंड दिसेल. आणि मी ग्राउंडचा देखील व्हिडिओ आधी बनवलेला आहे आणि त्याचा फोटो मी व्हिडिओमध्ये दाखवतोय तुम्हाला. पूर्णपणे मॅट फिनिश असं हे ग्राउंड आहे आणि ते समरमध्ये बरेच गेम खेळले जातात. फुटबॉल असू दे, परत रनिंगचा ट्रॅक पण आहे इथे. एक चारशे मीटरचं एक ग्राउंड आहे पूर्णपणे आणि सगळ्या गोष्टी आहेत इथे. इथं परत सायकलिंगसाठी ट्रॅक पण आहे एक छोटासा. लहान मुलं इथं भरपूर असतात. समरमध्ये मी पण दाखवेल याचा व्हिडिओ तुम्हाला. आणि पूर्ण लाईटची सिस्टम वगैरे इथं सगळ्या गोष्टी आहेत. आता पूर्ण विंटर असल्या कारणाने इथे काही करता येत नाही, पण हेच ग्राउंड स्कीइंगसाठी वापरतात. इकडे स्कीइंग करतात, पूर्णपणे स्कीइंगचा पण ट्रॅक आहे इकडे. विंटरमध्ये प्लस समरमध्ये दोन्ही वेळेस हे ग्राउंड यूज होतं. तर याचं नाव livonAreena असं आहे फिनिश लँग्वेजमध्ये. हे पण चांगलं ग्राउंड आहे. इथे मी बऱ्याच वेळ समरमध्ये खेळ खेळलेले आहेत. त्यानंतर मग इकडे लहान मुलांसाठी यांनी एक गार्डन बनवलेलं आहे. आता छोटी छोटी मुलं तिकडे खेळत आहेत आणि हे गार्डन म्हणजे समरमध्ये खूप इकडे मुलं असतात. आता विंटर असल्या कारणाने इथं काही जास्त मुलं नाही आहेत, पण समरमध्ये नक्कीच इकडे मुलं एन्जॉय करण्यासाठी येतात. आणि हे चांगलं गार्डन आहे. इकडे खूप पाळणे वगैरे आहेत छोटे छोटे छोटे. कोणत्याचं गार्डन आहे, ज्या कंपनीचं आहे त्याच कंपनीने गार्डन बनवलेलं आहे, पण चांगलं आहे. Thank you.
त्यानंतर मित्रांनो हे आहे Vieremaचं hospital. तर इथे तुम्हाला विदाऊट अपॉइंटमेंटशिवाय ट्रीटमेंट भेटत नाही आणि शक्यतो आपल्या इंडियासारखे आजार इकडे नसतात. जर तुम्हाला नॉर्मल फेवर वगैरे असेल, ताप किंवा खोकला वगैरे असेल तर इकडे त्यासाठी काही ट्रीटमेंट वगैरे मिळत नाही. ते तुम्हाला आजार घरीच बरे करावे लागतात. बाकी तुम्हाला काही मेजर इन्सिडेंट असेल तर तुम्हाला आधी अपॉइंटमेंट घ्यावी लागते, त्यानंतर मग तुम्हाला ते एक डेट देतात पर्टिक्युलर, त्या डेटला तुम्ही येऊन व्हिजिट करू शकता, मग तुमचं चेकअप वगैरे होतं. त्यामुळे नॉर्मल असं डायरेक्टली तुम्हाला ट्रीटमेंट इथं ह्या हॉस्पिटलमध्ये भेटत नाही आणि ऑलमोस्ट finlandमध्ये सगळीकडे अपॉइंटमेंटशिवाय काम होतच नाही. त्यामुळे तुम्हाला आधी अपॉइंटमेंट घ्यावी लागेल. कोणतंही काम असू दे, आधी तुम्हाला अपॉइंटमेंट बुक करावी लागेल, मगच तुम्हाला पुढे ट्रीटमेंट वगैरे भेटते. तर हे खूप मोठं हॉस्पिटल आहे, माझ्या मागे दिसतंय हे पूर्ण तुम्हाला. आणि बऱ्याच जुन्या लोकांना इकडे ट्रीटमेंट जातात. भरपूर सारी लोकं इकडे वयस्कर आहेत, त्या लोकांसाठी हे चांगलं हॉस्पिटल आहे. तर त्यानंतर मित्रांनो हे सेकंड हँड मार्केट आहे. इथं जुन्या वस्तू तुम्ही काही पण विकत घेऊ शकता, कपडे वगैरे किंवा शूज वगैरे म्हणा. इकडं finlandमध्ये हा कन्सेप्ट खूप चालतो. लोकं नवीन मार्केटमध्ये जाण्यापेक्षा जुन्या मार्केटमध्ये बरेच शॉपिंग करतात. इकडे खूप साऱ्या नवीन गोष्टी इकडे आप तुम्हाला भेटून जातील कमी किमतीमध्ये शक्यतो. सो ह्या आणि हे मार्केट सगळ्या ठिकाणी आहे, म्हणजे हेलसिंकीच्या एअरपोर्टमध्ये सुद्धा असलं मार्केट आहे. तर मित्रांनो त्याच्यानंतर ही आहे ओपी बँक, finlandची सगळ्यात मोठी बँक आहे. या बँकेची ब्रँच Vieremaमध्ये सुद्धा आहे आणि इथे बँक अकाउंट वगैरे, आणि ही बँक फक्त दोनच दिवस चालू असते. ओपी बँक असं या बँकेचं नाव आहे. तर इथे बँक पण आहे छोट्या गावामध्ये. तर मित्रांनो हे आहे finlandचं एस मार्केट. आपलं जसं किराणा दुकान असतं त्या पद्धतीचा एक छोटासा मॉल आहे आणि इथे सगळ्या आपल्या गोष्टी म्हणजे किराणा गोष्टी मिळतात. पण जर तुम्हाला इंडियन गोष्टी हव्या असतील, जसं की इंडियन मसाले आले किंवा बाकीच्या गोष्टी असतील, तर तुम्हाला सिटीमध्ये जावं लागतं. साधारणतः एक ऐंशी ते नव्वद किलोमीटर गेल्यानंतर एशियन मार्केट किंवा इंडियन मार्केट तुम्हाला भेटेल. पण सध्या तरी या छोट्या गावामध्ये हे एस मार्केटच आहे. finlandमध्ये एस मार्केट आणि के मार्केट ह्या दोन मार्केट खूप मोस्टली तुम्हाला सगळीकडे पाहायला मिळतील एस मार्केट. तर हे एस मार्केट इथं आहे आणि इथे थोड्याफार गोष्टी ज्या आपल्याला रेग्युलर लागणार आहेत जेवण बनवण्यासाठी त्या इथे मिळतात. बाकी तुम्हाला जर अजून काही पाहिजे असेल तर तुम्हाला सिटीमध्ये जावं लागेल. सावकाश घ्यायचं. तर मित्रांनो हे आहे Vieremaचं बस स्टँड, linjaautoasema इथे लिहिलेलं आहे. तर इथे दुसऱ्या गावात जाण्यासाठी बसेस लागतात इथं, पण ठराविक वेळेमध्येच बसेस असतात, कारण की हे खूप छोटं गाव असल्याकारणाने सारख्या बसेस इकडे नसतात. तर तुम्हाला जर जायचं असेल तर आधीच बसचं टायमिंग बघावं लागतं, मगच तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी जाता येतं. पण लोकांच्याकडे शक्यतो इकडेकडे इकडे सगळ्यांच्याकडे कार वगैरे असतात, त्यामुळे लोकं स्वतःची प्रायव्हेट कार घेऊनच सगळीकडे फिरतात. ज्यांना बसने जायचं असतं, जी वयस्कर लोकं असतात तीच शक्यतो लोकं बसेसचा वापर करतात, बाकी सगळी लोकं स्वतःची गाडी घेऊनच चालतात. तर हे तुम्हाला बसस्टँड पूर्णपणे रिकाम दिसतंय, कारण की इकडे लोकसंख्या खूपच कमी आहे finlandमध्ये.
पॉप्युलेशन कमी असल्या कारणाने इथे बसस्टँडवरती पूर्ण शांतता आहे सगळी आणि बसेसचं टायमिंग वगैरे सध्या संध्याकाळीच असतं. Thank. तर मित्रांनो, हा एक पेट्रोल पंप आहे इथे आणि हा पूर्णपणे ऑटोमॅटिक आहे. इथे कोणी पेट्रोल पंपावरती आपल्या इंडियासारखं कोणी माणसं नसतात. तुम्हाला स्वतःहून पेट्रोल टाकून घ्यावं लागतं. कार्ड साफ केल्यानंतर तुम्हाला तिथे अमाऊंट एंटर करावी लागते आणि त्यानंतर तेवढं पेट्रोल तुमच्या गाडीमध्ये टाकून घ्यावं लागतं. पण हा पेट्रोल पंप पूर्णपणे ऑटोमॅटिक आहे, बघू शकता ऑटोमॅटिक म्हणून लिहिलं. त्यानंतर मित्रांनो, ही आहे Vieremäची जिम. इथे मी दररोज जिमला येतो. तर ही नगरपालिकेची जिम आहे. इथे फी पण कमी आहे जिमला, पण शक्यतो आणि वयस्कर लोकांसाठी ही जिम पूर्णपणे फ्री आहे. आणि इथे finlandमध्ये जिम, बऱ्याचशा जिम ह्या चोवीस तास चालू असतात. आपल्या इकडं म्हणजे लोक सॅटर्डे संडे वगैरे बंद असते जिम, असा इकडे काही प्रकार नाही आहे. इकडच्या जिम ह्या कंटिन्यू चालू असतात. कोण कधी पण व्यायाम करतं, कोणी दुपारी येतं किंवा कोणी संध्याकाळी येतं, पण मोस्टली जिम ह्या कंटिन्युअस चालूच असतात इकडे, बंद नसतात फॉरेनमध्ये. तर ही इकडे जिम आहे आतमध्ये आणि परत आतमध्ये व्हॉलीबॉल ग्राउंड पण आहे. दोन आतमध्ये एक व्हॉलीबॉल ग्राउंड प्लस जिममध्ये जिम पण आहे. भरपूर अशा आतमध्ये बरंच ग्राउंड मोठं आहे आतमध्ये. हे बाहेरून मी तुम्हाला दाखवतोय, पण आतमध्ये भरपूर अशी जागा आहे, स्पेस भरपूर आहे. तर त्यानंतर इकडं आहे स्केटिंग ग्राउंड आहे. तर त्यानंतर मित्रांनो, हे आईस स्केटिंगचं ही रिंग आहे, म्हणजे ग्राउंड आहे आईस स्केटिंगचं. आता इथे सध्या कोण नाही आहे खेळत, पण इथे बरेच लहान मुलं प्रॅक्टिस करतात किंवा खेळतात. त्या दोन इकडे नेट लावलेले आहेत आईस स्केटिंगच्या. आणि समरमध्ये इकडं टेनिस खेळलं जातं, टेनिस. आणि आता विंटरमध्ये इकडं पूर्णपणे आईस स्केटिंगसाठी ग्राउंड यूज होतं. कोणी पण इकडे येऊन खेळू शकता, असं कुणाला काही हे नाही आहे. परत इकडे क्लासेस पण असतात आईस स्केटिंगला, प्रॅक्टिस पण घेतली जाते बऱ्याच मुलांची. आणि आईस स्केटिंग हा finlandचा मोठा गेम आहे, त्यामुळे शक्यतो सगळ्यांनाच मोस्टली आईस स्केटिंग जमत असतं. आणि इकडे बाहेर सुद्धा त्यांनी तयार केलेलं आहे मोठं स्केटिंग, तिकडे लर्निंगसाठी असतं, म्हणजे जे सुरुवात करत शिकायची असतं ज्यांना, त्यांच्यासाठी इकडे बाहेर असतं. आणि जे प्रोफेशनल आहेत ते आतमध्ये इथे टीम वाईज खेळू शकतात. हे पण ग्राउंड या Vieremäमध्ये आहे. चलो, काय करलेस? हळूच फिरवायचं, लय जोरात फिरवायचं. कॅमेरा चालू आहे ना नक्की?
हम्म.
चलो. त्यानंतर मित्रांनो, ही आहे Vieremäची शाळा. प्रायमरी स्कूलपर्यंतच आहे, त्याच्यानंतर हायर स्कूलसाठी मग सिटीमध्ये जावं लागतं. आणि finlandमध्ये पूर्णपणे एज्युकेशन सगळं फ्री आहे. परत मोफत तुम्हाला जेवणसुद्धा दिलं जातं, त्यामुळे एज्युकेशनचा इकडे finlandमध्ये अजिबात टेन्शन नाही आहे. आणि ही शाळा म्हणजे मला वाटतं खूप दहावीपर्यंत आहे, त्याच्यानंतर मग हायर एज्युकेशनसाठी सिटीमध्ये जावं लागतं. Thank you.
तर मित्रांनो, त्यानंतर हे व्हिएरमामधलं दुसरं मार्केट आहे के मार्केट म्हणून. हे पण finlandमध्ये तुम्हाला सगळीकडे पाहायला मिळेल के मार्केट. हे थोडं एस मार्केटपेक्षा कॉस्टली आहे आणि इथे पण सेमच गोष्टी मिळतात, पण तिकडच्या आणि याच्यामध्ये थोडा अमाऊंटचा फरक म्हणजे पैशाचा फरक आहे. आणि इथे सुद्धा इंडियन थोड्याफार गोष्टी मिळतात, बाकी एवढंच. आणि हे सुद्धा मार्केट आहे व्हिएरमामध्ये आहे. Thank you. तर मित्रांनो, त्यानंतर हा शेवटचा पॉईंट आहे व्हिएरमामधील हा चर्च आहे. क्रिसमसच्या वेळेस बरेच लोक इथं ह्या चर्चला येतात आणि संडे, सॅटर्डे संडे हा चालू असतो चर्च. मी इकडे आलेलो आहे ह्या चर्चमध्ये सुद्धा. आतमध्ये भरपूर साऱ्या गोष्टी आहेत येशू ख्रिस्तांच्या. आणि हा व्हिएरमाचा शेवटचा म्हणजे एंड पॉईंट म्हणू शकतो. इकडे मार्केटनंतर डायरेक्टली हा चर्चच आहे. या छोटे एवढ्या छोट्याशा गावात सुद्धा चर्च आहे असं. तर हा सगळा पार्ट होता व्हिएरमाचा. finlandमधील एक छोटंसं हे गाव होतं ज्या ठिकाणी मी सध्या राहतोय आणि माझी कंपनी देखील याच गावामध्ये आहे. साधारणतः तीन ते चार हजार लोकसंख्या असलेलं हे गाव आहे, पण या गावामध्ये सगळ्या गोष्टी या ठिकाणी या लोकांनी मेंटेन केलेल्या आहेत. जिम असू दे, मग मार्केट असू दे, परत लायब्ररी असू दे किंवा पेट्रोल पंप, ह्या गोष्टी सगळ्या ज्या गोष्टी आपल्या दैनंदिन जीवनात लागतात त्या गोष्टी या सगळ्यांनी इथे बसवलेल्या आहेत, जेणेकरून लोकांचा कल शहरामधून या गावामध्ये आलेला आला आला पाहिजे आणि ही लोकं त्या गावामध्ये स्थायिक झाली पाहिजेत. त्या याचं कारण म्हणून ह्या लोकांनी ह्या गोष्टी इथं उपलब्ध केलेल्या आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि अशाच finlandबद्दल नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you.